गोष्ट 11वी, भूतदया. एके दिवशी लहानपणी श्याम व त्याचा धाकटा भाऊ अंगणात खेळत होते. अंगणात एक उंचच उंच भेळ्याचे झाड होते. एकाएकी टप असा आवाज झाला. ते दोघे कसला आवाज झाला हे पाहू लागले. तेव्हा त्यांना झाडावरून पडलेले पाखराचे एक लहानसे पिल्लू दिसले. अजून त्याला नीट पंख सुद्धा फुटले नव्हते, डोळे सुद्धा नीट त्याने उघडले नव्हते. त्याचे सगळे अंग एकसारखे हलत होते, खाली वर होत होते. त्याला जरा हात लावताच ते आपली सगळी मान पुढे करायचे व ची ची असे केविलवाणे ओरडायचे. त्या पिल्लाला श्यामने एका फडक्यात ठेवून घरात आणले व कापूस घालून त्यावर त्याला ठेवले. ते दोघेही त्यांच्या बालबुद्धीला जे जे सुचेल ते ते करत होते. तांदळाच्या बारीक कण्या आणून त्याच्या चोचीत घालत होते. झारीने त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घालत होते. पण ते दोघे ह्या घेत असलेल्या काळजीमुळेच ते पिल्लू मरणार तर नाही ना, याचा विचारच त्यांनी केला नव्हता. मित्रांनो, या जगात नुसते प्रेम, दया असून भागत नाही, तर जीवन सुंदर व यशस्वी करण्यासाठी तीन गुणांची गरज असते. ते तीन गुण म्हणजे प्रेम, शक्ती व ज्ञान. यातला एक जरी गुण आपल्याकडे नसेल तर आपले नुकसान होऊ शकते. समजा एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे, पण त्या मुलाची आजारपणात कशी काळजी घ्यायची याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्या प्रेमापोटी जे खायला देऊ नये तेही ती देईल आणि तिच्या प्रेमानेच बाळाचे नुकसान होऊ शकते. समजा आईजवळ प्रेम आहे, ज्ञानही आहे, पण ती जर स्वतः अशक्त व पंगू असेल तरीही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही. आणि म्हणूनच प्रेम, ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनात व्हायला हवा. प्रेम म्हणजे हृदयाचा विकास, ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास व शक्ती म्हणजे शरीराचा विकास. इथे सुद्धा श्याम व त्याचा लहान भाऊ त्या पिल्लावर प्रेम तर करत होते, पण त्यांना ज्ञान नसल्याने त्यांनी त्याच्या चोचीत पीठ, कण्या असे अनेक पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले आणि शेवटी त्या पिल्लाने मान टाकली. श्यामने त्याच्या आईला बाहेर पिल्लाला बघायला बोलवले. आईने त्या पिल्लाला प्रेमळपणे हातात घेतले व म्हणाली, हे पिल्लू जगणार नाही, त्याला सुखाने मरू दे, त्याला एकसारखे हात लावू नका, त्याला वेदना होत असतील. असे म्हणून आईने ते पिल्लू खाली कापसावर ठेवले व ती घरात काम करायला निघून गेली. मुले नुसती त्या पिल्लाकडे बघत होती. शेवटी चोच वासून ते पिल्लू मरून पडले. मुलांना खूप वाईट वाटले. त्यांनी त्या पिल्लाला नीट पुरायचे असे ठरवले. आईला श्यामने विचारले की हे पिल्लू कुठे पुरू? तेव्हा आई म्हणाली, त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पूर, त्याला अजून सुंदर फुले येतील, कारण तुम्ही त्या पिल्लाला प्रेम दिले आहे. ते प्रेम ते पिल्लू कधी विसरणार नाही. त्या फुलात तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड वास देईल.
नंतर श्यामने व त्याच्या भावाने त्या पिल्लाला आईच्या एका फाटक्या जरीच्या चोळीच्या कापडात ठेवले. शेवंती व मोगऱ्याच्या फुलझाडांमध्ये एक खड्डा खणून फुले घातली आणि त्या फुलांवर त्या पिल्लाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला. त्यावरती माती टाकली. नंतर श्याम माजघरात बाजूला जाऊन बसला. का रे असा बाजूला बसलास, असे आईने विचारल्यावर श्याम म्हणाला, मी त्या पाखराचे सुतक धरणार आहे. आई हसली व म्हणाली, अरे वेड्या, सुतक नको धरायला. आपल्या घरातले कोणी मेले म्हणजे आपण सुतक धरतो. माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो, यासाठी त्याच्या जवळ असणाऱ्या माणसांनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे असते. म्हणजे साथीचे रोग असतात त्यांचे जंतू पसरत नाहीत, म्हणून सुतक पाळायचे असते. पण त्या पाखराला काही रोग नव्हता. ते बिचारे वरून खाली पडले व प्राणाला मुकले. आईने श्यामला हातपाय धुवून यायला सांगितले. ती श्यामला म्हणाली, वाईट वाटून घेऊ नकोस. तुम्ही त्याला प्रेम दिलेत हे चांगले केले. देव सुद्धा तुमच्यावर प्रेम करेल. तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आई जवळ नसली तर दुसऱ्या मित्रांना तुमच्या मदतीसाठी पाठवेल. जसे पेरलेला एक दाणा भरलेले कणीस घेऊन येतो, तसे देवाच्या लेकरांना, कीड मुंगी, पशुपक्षी यांना जे आपण देतो ते शतपटीने वाढवून देवबाप्पा आपल्याला आणून देत असतो. पुढे आई श्यामला म्हणाली, जसे तुम्ही पाखरावर प्रेम केलेत तसेच पुढे एकमेकांवर सुद्धा प्रेम करा. तुमची एकच बहीण आहे, तिला कधी अंतर देऊ नका, तिला भरपूर प्रेम द्या. हे सांगत असताना श्यामच्या आईला गहिवरून आले. कदाचित श्यामच्या वडिलांकडे त्यांचे भाऊ कसे वागले हे तिच्या डोळ्यांसमोर येत असावे, किंवा ती नेहमी आजारी असते तरी तिच्या भावांनी तिला हवापालट करायला कधी नेले नाही, म्हणून तिला वाईट वाटत असावे. मित्रांनो, तिच्या भावना काही असोत, पण ती बोलली ते सत्य होते. कारण आजकाल माणसे मुंग्यांना साखर घालतात, पण आपल्या माणसांच्या मात्र माना मुरगळतात. मांजरे, पोपट यांच्यावर प्रेम करतात, पण शेजारच्या भावावर, शेजारच्या माणसावर प्रेम करत नाहीत.